Airoli Varta, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर आठ ए तुळजाभवानी मंदिरात रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघ आयोजित नवसाला पावणारी, हाकेला धावणारी, प्रति तुळजापूर असणारी तुळजाभवानी मंदिरामध्ये चैत्र नवरात्र उत्सव, चैत्र प्रतिपदा, गुढीपाडवा रविवार दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस ते सहा एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत साजरा होणार आहे. रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाचे अध्यक्ष कमलाकर दादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली उत्सव कालावधीत घटस्थापना, गोंधळ जागर, होम हवन, उपासना, कुंकुमार्चन, भजन कीर्तन तसेच आरोग्य शिबिर असे विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन पारंपरिक पद्धतीने करण्यात आले आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी संघाचे खजिनदार अशोक तायडे दाम्पत्य यांनी घटस्थापनेची पूजा पुजारी यांच्या उपस्थित केली. तसेच गुढी उभारून गुढीची पूजा केली व आरती करण्यात आली. यावेळी शोभायात्रेची ज्योत पालखी मंदिरात आली होती. संघाचे कार्यसम्राट अध्यक्ष कमलाकर दादा कदम यांच्या हस्ते व त्यांचे सहकाऱ्यांच्या उपस्थितीत काल भैरवनाथ मंदिराचा जीर्णोद्धार विधिवत ब्राह्मण उपस्थितीत पूजा करून संपन्न झाला व मूर्ती स्थापना करण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिक भक्तगण उपस्थित होते. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया आणि पाहूया गुढीपाडव्याच्या धार्मिक पूजा क्षणचित्र.
This music on yellowtunes dot net. Download this music on yellowtunes dot net. Download this music on yellowtunes dot net. Download.
नमस्कार सर्व भाविकांना, सर्व आमच्या रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाचे सभासद, सक्रिय कार्यकर्ते, महिला भगिनी आणि आज गुढीपाडव्यानिमित्त आम्ही सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि आमच्या इथे आता ह्या वर्षी म्हणजे त्या भैरवनाथाच्या मंदिराचं आम्ही जीर्णोद्धार केला, पाषाणी मंदिर तयार केलं आणि त्याचा आज प्राणप्रतिष्ठा करून विधिवतरित्या त्याचं पूजन करून स्थापना करण्यात आली.
आणि त्या निमित्ताने आता सगळे भाविक सर्व एकत्र येत आहेत, सगळेजण जमा होत आहेत. आता चैत्र नवरात्राचं पण आज सुरू आजपासून सुरू झालं आहे. हे नऊ दिवस चालणार आहे. त्यामध्ये अष्टमीचा होम असेल, आपला गोंधळ असेल, या सर्व गोष्टी आपल्या इथं दरवर्षीप्रमाणे होत राहतील. आई भवानी शक्ती देते, त्याप्रमाणे आपण सगळं काही घडवतोय आणि ते घडवून घेते. ह्या त्यासाठी आई भवानीचे पण आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इथे ऐरोलीमध्ये आपल्या सर्व सर्वांच्या भाग्याने म्हणा, आपल्या भक्तांच्या भाग्याने तुळजाभवानीचे इथे या ठिकाणी आपण स्थापना केली आणि इथे अंश स्वरूपामध्ये म्हणा भवानी माता प्रत्यक्ष आहे याची अनुभूती इथे दर्शन केल्यानंतर प्रत्येकाला येते. इथल्या शांततेमध्ये एक वेगळेपणा जो जाणवतो ती भवानीची शक्ती ही सर्वांना अनुभूती सातत्याने देत असते. पण या निमित्ताने हा गुढीपाडवा जो आहे, हे नवीन वर्ष आपलं हिंदू धर्माचं चालू झालेलं आहे. या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी येणारं पूर्ण वर्ष भवानीच्या कृपेने भक्तांच्या ज्या काही मनातल्या चांगल्या मनोकामना आहेत त्या पूर्ण होण्यासाठी त्यांना पाठबळ मिळो, शक्ती मिळो, सामर्थ्य मिळो, एवढं मात्र मी नक्की आवर्जून सांगतो. भैरवनाथाची प्रतिष्ठापना या ठिकाणी आपल्या इथे भैरवनाथाच्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला आत्ताच. तर त्या निमित्ताने भैरवनाथाची पूर्वमूर्ती होती ती उचलून घेतली होती, काढून घेतली होती. चल चालन विधी म्हणतो आपण त्याला, तो करून त्याचं पुन्हा आज प्राण प्रतिष्ठापना केलेली आहे. त्यानिमित्ताने हवन वगैरे उद्या हा दोन दिवसाचा कार्यक्रम आहे. त्या आजची स्थापना केली, उद्याच्याला त्यानिमित्ताने हवन होईल, त्याला आहुत्या देण्यात येतील या कालभैरवाच्या निमित्ताने. गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपल्याला या सर्व भक्तांना कालभैरवाचे, हे कालभैरव हे कसं आहे, संरक्षण करणारे देवता आहे, त्याप्रमाणे सर्वांचं रक्षण करून अंबाबाई सर्वांच्या पाठीमागे पाठीमागे उभी राहो अशी कामना मी करतो. गुढीपाडव्याच्या सर्वांना शुभेच्छा.
जिल्हा मराठा सेवा संघातर्फे सर्वांना नवरात्रीच्या शुभेच्छा आणि गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. तसंच आमचे कार्यसम्राट अध्यक्ष श्री कमलाकर दादा कदम यांच्या अर्ध यांच्या मार्गदर्शनाखाली नवरात्रीची घटस्थापना आज झालेली आहे. तसेच गुढीची उभारणी झालेली आहे. त्याच पद्धतीने आम्ही भैरवनाथाचा जीर्णोद्धार करून नवीन स्थापना केली आहे. तसेच बरेचसे आज भाविक दर्शनाला येत आहेत. त्याला सर्वांना आमच्या रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघातर्फे हार्दिक शुभेच्छा. विविध कार्यक्रमाचा आमचा संकल्प आहे. अष्टमीचा प्रोग्राम आहे, अष्टमीचा होम हवन होणार आहे, तसंच देवीचा गोंधळ होणार आहे. तरी सर्वांनी या याचा लाभ घ्यायचे.